नमस्कार फ्रेंड्स, कोल्हापूरपासून नऊ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री कात्यायनी देवी मंदिराबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप सुंदर अशी हिरवळ आहे. कोल्हापूरपासून गारगोटीकडे जाणाऱ्या मार्गावर हे मंदिर आहे. छोटासा घाट ओलांडल्यावर हे मंदिर आपल्याला दिसते. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे मंदिर अप्रतिम असे आहे. आसपासच्या झाडाझुडपांनी जणू काही हे मंदिर नटलेले आहे. मंदिराच्या सुरुवातीला सुंदर अशी भव्य कमान आहे. सुरुवातीला दीपस्तंभ असून आतमध्ये कुंड आहे, ज्याचे नाव अमृतकुंड असे आहे. कुंडात कासव, मासे आहेत. अतिशय सुंदर अशी कुंडाची रचना आहे. मंदिर सेवेकऱ्यांकडून कळलेल्या माहितीनुसार हे मंदिर खूप प्राचीन असून अंदाजे एक हजार वर्षापूर्वीचे आहे. मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर कोल्हापुरातील नवदुर्गांपैकी एक आहे. अष्टभुजा असणाऱ्या या देवीच्या हातात धनुष्यबाण, तलवार, त्रिशूल, ढाल अशी विविध शस्त्रे दिसत आहेत. कोल्हासूर राक्षसाने आपल्या राज्याच्या रक्षणासाठी चार असुर नेमले होते. त्यातूनच एक म्हणजे दक्षिणेला रक्तबीज नावाचा असुर नेमला होता. त्याचाच वध करण्यासाठी देवीने भैरव नावाच्या दूताची नेमणूक केली होती, पण तो पराभूत झाला. त्या अखेरीस रक्तबीजाचा वध करण्यासाठी श्री कात्यायनी देवी प्रकट झाली व त्या राक्षसाचा वध या ठिकाणी केला होता. त्यानंतर देवीने याच ठिकाणी निवास केला. अतिशय सुंदर, शांत, प्रसन्न असे हे मंदिर आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.